नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महामंगळवारच्या चार मार्चच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता मुक्ता ही वेषांतर करून सावनीच्या म्हणजेच मिहीरच्या घरी गेलेली असते. आता ज्यावेळी सावनी दरवाजा उघडते त्यावेळी मुक्ता वेषांतर करत एका म्हातारीच्या वेशामध्ये तिथे पोचलेली असते आणि सावनीला विचारते, उठलीस का गं टवळे? आता हा शब्द ऐकल्यानंतर सावनी आणि सईला धक्काच बसतो. सई विचारते, टवळे? तर सावनी म्हणू लागते, टवळे नाही, सावनी आहे मी सावनी. तुम्ही कोण आहात आणि अशा अचानक घरी का येऊ शकता? कोण आहात तुम्ही, बोला ना. तर आता मुक्ता आपली ओळख करून देत म्हणते, मी या बाळाची केअरटेकर, मी या बाळाशी खेळायला आली आहे. किती गोड आहे ना बाळ, असं म्हणत मुक्ता मनाशीच हळू आवाजातच बोलते आणि तुझं खेळ खंडोबा करायला. तर सावनी विचारते, काय? परंतु मुक्ताचं बोलणं सावनीपर्यंत पोचलेलंच नसतं. आता मुक्ताच्या बोलण्याप्रमाणे मुक्ता सावनीचा कशाप्रकारे खेळ खंडोबा करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता मुक्ता आपल्या सईला मिळवण्यामध्ये यशस्वी ठरेल का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.